you. <music> E aí कार सातारकर आपल्याकडे नवीन नवीन मध्ये फटाकडे आलेले आहे एक फॅन्सी गन आहे हे लहान मुलं हातात धरून पण उडू शकतात हे थ्री मध्ये आहे हे वन के एस आर के मुनने ची माल आहे हे टन टेन के म्हणून आहे दहा हजारची माल आहे सिक्स्टी शॉटची पण कलरफुल अँड लेजंडचा ब्रँडेड माल आहे कलर कोटी आपल्याकडे आहे एकशे एक त्यामध्ये थ्री शॉर्ट पण आहे जिजाचा आणि क्रॅकलिंग स्टिक आपण हातात धरून उडवू शकतो हे अनसेफ्टी आहे आणि ट्वेल्थ शर्ट पण आहे बारा मध्ये आणि टू के ची लार पण आहे होलसेल मध्ये हे ज्युली शॉवर आहे हे पण फॅन्सी कलर आहे ग्रीन आहे रेड आहे ब्लू आहे आणि एक शावर म्हणून मोठा आहे कलर पॉट्स म्हणून हे पण तुम्हाला फक्त दोनशे पंचवीसला बसते अँड मॅगनाचा ब्रँडेड माल आहे कंपनीचा ऑथराईड आहे हे थ्री मध्ये पिकॉक आहे अँड मध्ये कोटी ब्रँडेड जी आहे एक नंबर क्वालिटी आहे आणि गॅरंटेड वाजणारे सर्व फटाकडे आहे आपल्याकडे हे फाय मध्ये मोठा बिग पिकाको आहे फुल साईज आहे हाताच्या हिशोबाने बघा एक नंबर क्वालिटी आहे आणि आपल्याकडे भरपूर फटाकडे आहे साऊथचा आपल्याकडे कोटा जलकोटा म्हणून फटाकडा आहे एलिफंटा आहे हल्क आहे छोटा भीम आहे ईगल फटाकडे आहे आणि ट्वेंटी फोर डिलक्स आहे आपल्याकडे थर्टी शॉट आहे सिक्स्टी शॉट आहे वन ट्वेंटी शॉर्ट आहे आणि लहान मुलांचे तुडतुडी फुलबाजे पाऊस स्मॉल पाऊस छोटी चिमणी आहे ताजमहलचा जेंट पण आहे आपल्याकडे होलसेल रेटमध्ये सर्व भेटत आहे आणि सातारा रोड टच आपल्याकडे सर्व सुविधामध्ये फटाकडे भेटत आहे गॅरंटेड क्वालिटीचे आहे कलर तेच आहेत का हम्म नशीब राहिलाय ओढायला लागले सर्व माल आकाश कंदील पण आपल्या साताऱ्यात भरपूर

चा सा दुकान सातारा इस टी स्टँडवर डी बी कडा मार्केट काँग्रेस भवन समोर आहे इस टी स्टँड रोडवर लोकमान्य मुंबई बाजार हे आमची शाखा आमची चाळीस वर्ष झाली आमची दुकान आले इथं और आमची तिसरी पिढी सातारात हे काम करत आहे आमच्याकडे भरपूर गिफ्ट आयटम्स आहे कंदील आम्ही नवीन नवीन नवी नवी वरायटीज सातरकर करण्यासाठी आम्ही वस्तू आणत आहे आणि अवश्य सातरकर आम्हाला एकदा जरूर भेट दे हे आमचा परिवार आहे आणि मोमीन परिवार यांच्यातर्फे सात पूर्ण सातारकर वासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्व लोकांना दिवाळी सुखरूप आणि भरभराटनं जावे हे आमची परमेश्वराची इच्छा सर्वांनी एकदा आम्हाला अवश्य भेट द्या